ते होय, ते राहिले अजून. हाय सुप्रिया ताई. हाय प्रियांका ताई. डे नाईट क्रीम दाखवा. अं, सुप्रिया ताई, डे आणि नाईट क्रीम आता आज संध्याकाळी येणार आहे. जेवढे माझ्याकडे काल पीस होते ते ऑल सोल्ड झालेले आहेत. श्री स्वामी समर्थ स्नेहाताई, नेहाताई. व्हॉट्सअपला मेसेज केले आहे. हां हां ताई, लाईव्ह झाल्यानंतर रिप्लाय देते तुम्हाला मी. लाईव्ह संपल्यानंतर सगळ्यांना रिप्लाय देते, ज्यांनी ज्यांनी मेसेज केले आहे त्यांना.
सई कलेक्शनच्या लाईव्हमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आपलं कलेक्शन दाखवायला सुरू करूया आपण आज. हाय रेखाताई, लिपस्टिकचे कलर दाखवा प्लीज. हो हो दाखवते की. आज ब्युटी प्रॉडक्ट पण दाखवणारच आहे. अगोदर आपलं साडी, गाऊन आणि कुर्तीच दाखवणार, त्यानंतर आपले beauty product. Like share done. Thank you Ruchita ताई. बघा सॅटिनमध्ये साड्या आहेत या. एक सेट सॅटिनचा एक सेट दाखवणार आहे फक्त साडीचा पूर्ण सेट. आणि यामध्ये तुम्हाला कलर डबल डबल हवे असतील तरी सुद्धा मिळणार. हाय दीपाली ताई, हाय रेखाताई. उद्या संडे आहे त्यामुळं शेअरिंग करायला कोणीच विसरायचं नाही. पाच मैत्रिणींना लिंक शेअर करायला अजिबात विसरू नका. आता फक्त एक पंधरा नावे आलेली आहेत बघा. पंचवीस नावं तरी व्हायला पाहिजेत किमान. नसेल तर गिफ्ट पुढच्या संडेला काढणार, त्यामुळे शेअरिंग सुरू ठेवा तुम्ही. नमस्कार इंद्रायणी ताई, हाय रेखाताई. नाव वाचा, नाव लिहिलंय हो मी सर्वांचं रुचिता ताई. बघा साडीतलं हे पहिलं कलेक्शन आहे आपलं, सॅटिनचं आहे. सॅटिनची साडी आहे. हो दीपाली ताई, अजून करणार आहे तुमचं ऍड. काल मेसेज बघितलेला आहे मी, काल तुमचं बघितलंय बघा ओपन करून. अजून नाव ऍड करणार आहे तुमचं. श्री स्वामी समर्थ रुक्मिणी ताई. बघा ब्लाऊजचं, यामध्ये ब्लाऊज सुद्धा सॅटिन सॅटिन कपड्यामध्ये असणार आहे ब्लाऊज पीस. शिल्पकला कंपनीची ही साडी आहे आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. प्राइस पण मीडियम आहे. बघा साडी नेसल्यानंतर अशी दिसेल. प्युअर सॅटिन साडी आहे, प्युअर सॅटिन साडी. साडीची किंमत आहे सातशे पन्नास रुपये. प्युअर सॅटिन फॅब्रिक आहे. एकदम जवळून बघा तुम्ही, जवळून बघू शकताय. आणि धुतल्यानंतर कापड असं चुरगळणार नाही किंवा बोंदरणार नाही आहे. असं छान व्यवस्थित क्वालिटी, शायनिंग व्यवस्थित राहणार ह्याचं. कसंही वापरा तुम्ही. फक्त सातशे पन्नास आणि शिपिंग फ्री आहे. शिल्पकला कंपनीची साडी आहे बघा.
हम्म ब्लाऊज पीस पण किती सुंदर आहे बघा. कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट आणि डिझाईन मॅचिंग, काट मॅचिंग केलेलं आहे याला. यामधले कलर बघूया आता. आणि कलेक्शन आवडलं असेल तर प्लीज सर्वांनी लाईक करायचं आहे. यानंतर गाऊन आणि गाऊनचा लास्टचा स्टॉक राहिलेला आहे. न्यू स्टॉक पुढच्या आठवड्यात येणार, त्यामुळे जे आता राहिलेलं स्टॉक आहे ते अगदी कमी अगदी कमी रेटला तुम्हाला मिळणार आहे. Thank you सुषमाताई. बघा पुढचा कलर बघा, कलर सगळे एकापेक्षा एक छान आहेत. कलर पाहू शकताय तुम्ही. आणि ब्लाऊज पीस बघा, कॉन्ट्रास्ट किती सुंदर आणि सॅटिनचं अगदी सॉफ्ट ब्लाऊज पीस आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि खाली दिलेल्या नंबरवर बुकिंग करा. आणि पाच मैत्रिणींना लिंक शेअर करायला अजिबात विसरू नका. उद्यापर्यंत आपल्याला दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत. हाय माधवीताई. सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत दोन हजार, त्यामुळं अजून कोणीच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. आणि दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेलं एक गिफ्ट मिळणार आहे. ते गिफ्ट वेगळं असणार आहे, ते डायरेक्ट लाईव्हमध्ये गिफ्ट देणार आहे. त्याच्यासाठी शेअरिंग वगैरे काही करायला लागणार नाही तुम्हाला. फक्त चॅनलला सबस्क्रायबर सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केलेल्यांनाच ते गिफ्ट मिळणार आहे. दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत आपल्याला. बघा पुढचे कलर पण बघा, कलर सगळे एकापेक्षा एक आहेत आणि सुंदर अशा बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. साडीची प्राइस आहे फक्त सातशे पन्नास रुपये. क्वालिटी तर बघा किती छान आहे, पूर्ण आणि प्युअर सॅटिन आहे साडी. लाईक सबस्क्राईब केलं आहे. हो तेच ना, पण आता ज्यांनी केलं नाही त्यांच्यासाठी मी सांगत आहे. आणि डायरेक्ट लाईव्हमध्ये स्क्रोल करून ते गिफ्ट मिळणार आहे दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर. बघा कलर खूप सुंदर आहे आणि ज्यांना आवडला असेल त्यांनी लाईक पण करायचं आहे आणि स्क्रीनशॉट घेऊन नंतर बुकिंग करा. सॅटिनची साडीची फॅशन कधीच जात नाही. हाय दीपालीताई, हाय रेखाताई. रेखाताई तुमचं पण नाव आलेलं आहे बघा. थोडं थोडं नावं लक्षात असतात मला शेअरिंग केलेल्यांची. बघा पुढील कलर बघा, कलर एक नंबर आहे. सगळे कलर छान आहेत यातलं, कुठलं पण घ्या. हो नेहाताई गम पण दाखवणार आहे. हाय मधुराताई, हाय पूनमताई. साड्यांचा कंटाळा आलाय का सगळ्यांना? साडी नेसून नेसून कंटाळा आलाय वाटतं बहुतेक.
हाय छायाताई. बघा, कलर एकापेक्षा एक छान आहेत आणि असं पदराला गोंडे पण आहेत बघा ह्याला. पदराला गोंडे पण आहेत. आणि ब्लाऊज पीस एकदम सुंदर सॅटिनचा ब्लाऊज पीस. सगळ्या लेडीज ड्रेस गाऊन वापरत आहेत आता. हम्म, तेच की रेखाताई. आणि शेअरिंग करताना तुमच्या आय डीचं नाव पण सांगायचं आहे, कारण एका एका नावाच्या दोघी तिघी ताई असू शकतात लाईव्हमध्ये. त्यामुळे शेअरिंग केल्यानंतर तुमचं गाव आणि तुमच्या आय डीचं नाव पण सांगायचं आहे. यूट्यूबला इथं जे I D दिसते ना, त्या आय डीचे नाव पण सांगायचे आहे. दीपाली ताई, या साडीची प्राइस आहे सातशे पन्नास रुपये. सातशे पन्नास आहे आणि गाऊन पाचशेला दोन आता दाखवणार आहे. कॉटन, अल्फाईन आणि दुसरं सरीना फॅब्रिक. बघा, डार्क नेव्ही ब्ल्यू कलर. हो नेहाताई, दाखवणार आहे, जरा धीर धरा, गाऊन दाखवायचे आहेत. सनस्क्रीन आता येत आहे बघा, पार्सल आता माझं कुरिअर आलेलं आहे सांगलीमध्ये. थोड्याच वेळाने आणायला जाणार आहे आम्ही. आणि जे काही आता पार्सल असतील ते सोमवारी सकाळीच जाणार. जे जे आता थांबलेले आहेत ना सनस्क्रीनसाठी आणि आव्याकोडा ॲडव्हान्स क्रीमसाठी पार्सल थांबलेले आहेत, ते सगळे आता सोमवारी सकाळी डिस्पॅच होणार. बघा, साडीची क्वालिटी खूप छान आहे. ज्यांना आवडले असेल त्यांनी फास्टमध्ये बुकिंग करायचं आहे. बघा, कलर सगळे आता तुम्हाला दाखवलेलेच आहेत, स्क्रीनशॉट घ्या नंतर. ताई मी dudhgaon आहे, सांगली जिल्हा. बघा, अल्फाईनच्या गाऊनची ऑफर फक्त आजच्या दिवसच आहे. हा, आजच्या दिवशी फक्त तुम्हाला पाचशेला जोडी मिळणार आहे, पुन्हा नाही. फक्त आजच्या दिवस, कारण लास्टचा हा स्टॉक राहिलेला आहे. यानंतर दुसरं डि वेगळी डिझाईन आणि वेगळी क्वालिटी येणार आहे. नाहीतर तुम्ही पुन्हा नवीन परत माल आल्यानंतर म्हणशीला की अल्फाईनचं पाचशेला दोन द्या, तसं नाही होणार. आता लास्टचा हा स्टॉक आहे, सिंगल सिंगल पीस राहिलेले आहेत आणि तुमच्या फायद्याची गोष्ट आहे ही. बघा, अल्फाईन मधले आधी कलर बघून घ्या, पाचशेला दोन आहेत. ताई माझे माहेर dudhgaon आहे. हा हा सुप्रिया ताई, जगदाळे काय? जगदाळे हे तर आमच्या दुकान समोरच आहेत की.
हा रुपाली ताई बघा, पाचशेला दोन फक्त आजच्या दिवस. अल्फाईनचे गाऊन फक्त आजच्या दिवस पाचशेला दोन मिळणार आहेत आणि परत नाही, पुन्हा नाही, जे रेट असेल ते असेल. क्वालिटी बघा, कलर गॅरंटी पण आहे याला आणि एकदम मऊ सॉफ्ट कपडा येणार. कपडा एकदम मऊ सॉफ्ट येणार आणि फुल घेर असणार आहे. डबल डबल एक्सेल वाले ताई सुद्धा ऑर्डर करू शकताय, डबल एक्सेल वाले सुद्धा बुकिंग करू शकताय. कोणते तुमचं? आणि तर ताई आमचं गाव dudhgaon आहे, सांगलीजवळ, सांगलीच्या अगदी जवळ आहे. बघा पाचशेला दोन अल्फाईन फक्त आजच्या दिवस ऑफर आहे. सिंगल सिंगल पीस आहेत म्हणून, नाहीतर इतर वेळेला आमचं साडेपाचशेला दोन असतात. बघा सगळे कलर छान आहेत, सिंगल सिंगल पीस आहेत फक्त डिझाईन, कलर सगळे एकापेक्षा एक चांगले आहेत. आणि डबल एक्सेल वाल्या ताई सुद्धा बुकिंग करू शकताय. थ्री एक्सेल नाही रुपाली ताई, डबल एक्सेल आहे तर ते भरपूर मोठे आहेत, ते तुम्ही घालू शकताय. आता हेच बघा, एक्सेल असून किती मोठा साईज आहे बघा. एक्सेल असून रुंदी किती भरपूर आहे बघा ह्याला. एक्सेल आहे पण डबल एक्सेल वाल्या ताईंना बसेल इतकं मोठं आहे. मला हवे आहेत गाऊन. हा जयश्री ताई, तुम्ही स्क्रीनशॉट घ्या गाऊनचा, गाऊनचा स्क्रीनशॉट घ्या. एक बुक करू शकताय पण शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा असणार आहेत. एक गाऊनला शिपिंग चार्जेस पंचेचाळीस रुपये आणि दोन घेतला तर shipping charges sixty five rupees. Gown खूप छान आहेत, कलर जात नाही. हा रुचिता ताईने घेतलेले आहेत बघा. मला हवे आहेत दोन. हा ताई तुम्ही बुकिंग करा, बुकिंग नंबर खाली कॅप्शनमध्ये दिलेला आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, लगेच तुमचं पार्सल डिस्पॅच होईल. जर स्टॉक अवेलेबल असेल तुम्ही पेमेंट करूपर्यंत तर लगेच पार्सल डिस्पॅच होईल. बघा डिझाईन खूप छान आहे, जसं समोर तुम्हाला कलर दिसतंय तसं सेमच मिळणार, काहीही बदल होणार नाही यात. ओके, पेमेंट कसे करावे, मला दोन हवे आहेत. रुपाली ताई आम्ही स्कॅनर पाठवतो तुम्हाला, स्कॅनर तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो लाईव्ह संपल्यानंतर, किंवा या नंबरला पण करू शकताय तुम्ही, डायरेक्ट नंबरवरती पेमेंट करा. कॅप्शनमध्ये खाली नंबर दिलेला आहे किंवा आता मी तिथं नंबर पिन करते बघा, त्या नंबरला डायरेक्ट करू शकताय. दोन गाऊनचे शिपिंग चार्जेस पासष्ट रुपये आणि एका गाऊनची शिपिंग चार्जेस पंचेचाळीस रुपये. बघा अजून कलर पाहून घ्या, डिझाईन पाहून घ्या, मग बुकिंग करा. बघा आणि नंतर येणार आहे तो स्टॉक पाचशे पन्नासला दोन असेल. श्री स्वामी समर्थ माधुरीताई, अल्फाईनमध्ये अजून कलर दाखवा ताई. हो हो दाखवते. ऑफलाईन घेऊ शकते का? ऑफलाईन नाही ताई.
हाईट ह्याला कमी करून घ्यायला लागणार. मग हाईट तुम्हाला कमी करून घ्यायला लागणार, कट करून घ्यायला लागणार किंवा खाली दुमडून शिलाई घालायला लागणार. बघा क्वालिटी खूप सुंदर आहे आणि कापड एकदम असं गार गार आहे. बघा कापड एक नंबर आहे. गाऊनला पॉकेट आहे काय ताई? गाऊनला पॉकेट नाही ताई. इतक्या कमी रेटमध्ये अल्फाईनचा कपडा मिळायला लागलाय पण पॉकेट नाही आहे. चला ह्यातले सगळे कलर बघूया आपण आणि एका एका रंगाचे तुम्हाला डबल तिबल पीस सुद्धा मिळतील. बघा आता ही कलर, हा कलर आणि हा डिझाईन यामध्ये तुम्हाला किती हवे तितके पीस मिळतील. सिंगल सिंगल कलर भरपूर राहिलेले आहेत, त्यामुळे पाचशेला दोन आणि क्वालिटी एक नंबर आहे. अंगावर घातल्यानंतर तुम्हाला एकदम असं गार छान वाटणार आहे. पाचशेला दोन आहेत राहुल दादा, पाचशेला दोन आहेत. दादर मुंबईला खूप स्वस्त मिळते बरं का? हो का ताई? मग मला पाठवा की. ह्याच्यापेक्षा कमी रेट असेल तर मला पाठवा. व्हॉट्सअपला या तुम्ही. मी नवीन आहे ताई, मी लाईक सबस्क्राईब केले आहे. Thank you Madhuri ताई. दोन गाऊनचे पाचशे पासष्ट रुपये द्यायचे ताई, पाचशे पासष्ट. आणि ॲड्रेस पण पाठवा. होय मला माहीत आहे की हो, मी मुंबईलाच जाते खरेदीला, म्हणून त्यांना म्हणले मला कॉल करा, व्हॉट्सअपला या म्हणलं त्यांना. ऑफर दिलेली आहे मी त्यांना. आत्ता लगेच घेते बघा तुमच्याकडून माल. आणि काय तुमचं कमिशन असेल तरी पण घ्या. बघा अजून कलर खूप छान छान आहेत. कलर बघून मग बुकिंग करा. कलर सगळे पाहून घ्या आधी, मग बुकिंग करा. बघा क्वालिटी पण खूप सुंदर आहे, एकदा वापरून बघा. एकदा घेऊन बघायला काय हरकत आहे. आणि आमचं लाईव्ह कायम असणारच आहे, आम्ही इथनं कुठं जाणार नाही पळून. तुम्ही स्वस्त विकता बरं ताई, thank you Sanjay मला ताई. नाव वेगळंच आहे ताई जरा तुमचं, मला वाचायला आलं नाही, सॉरी. प्राईज आहे पाचशेला दोन, पाचशेला दोन आहेत बघा, फक्त पाचशेला दोन. आणि लास्टचे वीस पंचवीस पीसेस फक्त राहिलेले आहेत, त्यामुळं डायरेक्ट पेमेंट करू शकताय तुम्ही किंवा विचारून करा. हा कलर आहे का, हा कलर आहे का असं विचारून करू शकताय. अल्फाईनमध्ये अजून थोडे आहेत ते बघूया. त्यानंतर कॉटन सुद्धा तुम्हाला पाचशेला दोन मिळणार आहेत. जम्बो साईज आहेत पण त्याचे रेट वेगळे आहेत. मालतीताई जम्बो साईज आहेत पण नऊशेला दोन आहेत, ते अल्फाईन मध्येच आहेत. दादरला जायलाच पाचशे रुपये लागतात. होय जास्त आहे तिकीट, त्याच्यापेक्षा जास्त आहे.
त्या विकतात असे सांगतात. होय काय ताई? आमच्याकडे सोलापूर चादर पण स्वस्त मिळते बरं. हा, चादर ते ना आम्ही काय विकत नाही. हा, दाखवते की डबल एक्सेलचं पण दाखवते आता. बघा, एक्सेल मधले कलर पाहून घ्या, एक्सेल मधले कलर पाहून घ्या, डिझाईन पाहून घ्या, स्क्रीनशॉट घ्या. खाली दिलेल्या नंबरवर लगेच स्क्रीनशॉट पाठवा. तिथं तुमचं पीस बुक होईल आणि लगेच पार्सल डिस्पॅच होईल. खरं पार्सल आता सोमवारी सकाळीच जाणार. बघा, एका एका कलरमध्ये डबल तिबल पीस हवे असतील तर मिळणार तुम्हाला. आता दुसरे डिझाईन, दुसरे कलर बघूया. ही डिझाईन वेगळी आहे बघा, ही डिझाईन वेगळी आहे. यातले आता डिझाईन पण वेगळे येणार आणि क्वालिटी पण थोडी वेगळी येणार आणि रेट पण चेंज होणार. हा रेट तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. थ्री एक्सेल नाही आहेत ताई, पण थ्री एक्सेलचं तुम्हाला डबल एक्सेल वाले आहे ना, ते थ्री एक्सेलला बसेल. फ्रेश कलर आणले काय? फ्रेश कलर अजून नाही आणले. यातलं काय आवडतंय काय बघा. हो हो डबल एक्सेल पण दाखवते. आणि ह्यातले कलर बघा आता तुम्ही, किंवा लाईव्ह संपल्यानंतर मग तुम्हाला पुन्हा ते लाईव्ह पाहून मग बुकिंग करायला लागणार. बघा, ह्यातला हे एक डिझाईन वेगळे आहे, कलर सेम आहे पण डिझाईन चेंज आहे. हम्म. सगळे पीस ओपन करून दाखवलेले. त्यात आता तुम्हाला डबल डबल तिबल तिबल हवे तेवढे पीस मिळणार. शिपिंग चार्जेस आहे का? हो शुभ शुभाताई, शिपिंग चार्जेस आहे. दोन गाऊनला सिक्स्टी फाय आणि एका गाऊनला फोर्टी फाय. ताई, फॅब्रिक अल्फाईन आहे, अल्फाईन. बघा, जवळून पाहू शकताय तुम्ही, अल्फाईन फॅब्रिक आहे. जसं तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे तसंच मिळणार सेम. कापड छान आहे, यापूर्वी भरपूर जणांनी घेतलेले आहेत. आणि डबल एक्सेल पण आहेत बघा यामध्ये, नऊशेला दोन आहेत डबल एक्सेल. अल्फाईन फॅब्रिकमध्ये डबल एक्सेल पण आहेत, पण हे संपल्यानंतर डबल एक्सेल दाखवते. अगोदर एक्सेलचे बघूया. अभिषेक दादा, सीओडी नाही, अवेलेबल नाही. आता कॉटनचे बघूया. हे डिझाईन दाखवलंय काय या आतल्या फुलांचं? नाही. बघा, ही एक डिझाईन वेगळी आहे. ह्या डिझाईन मध्ये हा एक कलर आहे बघा. जम्बो पण दाखवणार आहे, दोनच मिनिट थांबा, जम्बो पण दाखवणार आहे. बघा, ह्या कलरमध्ये ही एक डिझाईन वेगळी आहे आणि ती मगाशी दाखवलेली वेगळी आहे.
आता आपण कॉटनचे पाहूया, कॉटनचे. आणि कॉटन नंतर अजून एक फॅब्रिक आहे वेगळं. सगळे रेट सेम, सगळे रेट सेम, फक्त डबल एक्सेलचा रेट वेगळा. आता हे कॉलर आहे आणि प्युअर कॉटन फॅब्रिक असणार आहे बघा. कॉलर आणि प्युअर कॉटन फॅब्रिक पाचशेला दोन. व्हॉट्सअपला टू एक्सेलचं कलर सेंड करू शकता काय? हो हो करते, नक्की करते ताई. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा मला टू एक्सेलचे ऑल कलर आणि तुम्हाला त्याचं साईज पण सांगते मी, मेजरमेंट करून साईज पण सांगते तुम्हाला. त्यावरून तुम्ही ठरवू शकताय बसेल की नाही ते.
Incoming call from Seema Sandanship identified by Truecaller.
Call लागतोय लागतोय कॉल, पण आता कोण कॉल? हा लाईव्ह संपल्यानंतर डायरेक्ट व्हॉट्सअपला मेसेज करा. नंबर सेव्ह करून ठेवा, आता नंबर सेव्ह करून ठेवा. saee collection dudhgaon म्हणून नंबर सेव्ह करून ठेवा. बघा यामध्ये अजून कलर आहेत, यामधले कलर पण बघूया आपण. व्हॉट्सअप नंबर खाली कॅप्शनमध्ये दिलेला आहे, तरी इथं मी पिन करते बघा. व्हॉट्सअप नंबर इथं खाली पिन केलेला आहे, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन नंतर.